परिवारावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आग लागून सात लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि दोन लोक जखमी झालेले आहेत. त्या परिवार जे आहे, छेदीलाल गुप्ता म्हणून आहे, त्यांना मी भेटलोय आणि झालेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी होईल आणि योग्य तो निर्णय होईल, परंतु तोपर्यंत या परिवाराला प्रत्येक मैताला पाच लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल. आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल. परंतु पुन्हा अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला पाच लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
सर, हिंदी.